नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज सकाळी सकाळीच मी गेलो होतो माझे केस कापायला माहूर येथे आणि केस कापून घरी आल्यानंतर मी आलो आमच्या कांद्याच्या शेतामध्ये कांदे भिजवण्यासाठी. लगभग आता आठवडा होत होता या कांद्यांना न भिजवता, परंतु काय करायचे, कारण आमची जी मोटार होती ती मोटारच बिघडली होती आणि ती मोटार बिघडली असल्यामुळे आम्हाला मोटार चालू करता येत नव्हती. त्यामुळे या कांद्यांना बिना पाण्याचेच आठवड्याभर राहायला लागले. आणि आजच आम्ही आमची मोटार नीट करून आणली आणि नीट केल्यावर मोटारीने पहा या आमच्या कांद्यांना पाणीसुद्धा सोडले. हे कांदे पहा आता किती मोठे झाले आहे. जेव्हा कधी आम्ही आमच्या कांद्यांना भिजवत असतो तेव्हा आम्ही या गव्हाला सुद्धा पाणी सोडत असतो. पहा या गव्हाला सुद्धा आता आम्ही पाणी सोडले आहे. हे गहू आता खूपच बहरून आलेले आहे आणि या गव्हाच्या ओंब्या सुद्धा पहा किती मोठ्या व फुगलेल्या आहेत. पहा या गव्हाच्या ओंब्या आता खूपच सुंदर दिसू लागल्या आहेत. या गव्हाची काढणी आम्ही आता येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यात काढणार आहोत. पहा आता हे गहू लवकरच काढण्याच्या लायकीचे बनणारच आहे. हे संपूर्ण गव्हाचे शेत भिजवल्यानंतर मी आलो आमच्या बागेतील झाडांना पाणी घालायला. या झाडांना सुद्धा सुमारे आठवड्याभरपासून पाणी मिळाले नव्हते म्हणून खूपच जास्त झाडे वाळली होती. आणि ही झाडे भिजवत असताना मला पहा काय दिसले. या बागेत तर खूप सारी कोणाची तरी अंडी दिसत होती. ही अंडी कोणाची हा प्रश्न तर तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर ही अंडी होती कोंबडीची. यानंतर मी या अंड्यांना लगेचच एका ताटामध्ये काढून घेतले आणि आता मी त्यांना लगेच खाणार असे मी म्हणणार नाही. त्या अंड्यांना मी फ्रीजमध्ये ठेवून आलो आमच्या माळरानावर पुन्हा एकदा आमच्या म्हशींना माळावरून घरी नेण्यासाठी. मी त्यांचा व्हिडिओ काढत आहे हे त्यांना लगेच कळते आणि ते लगेच आपली जागा बदलतात. आज हे वातावरण काय माहीत खूपच खराब दिसत होते, कारण आता सायंकाळचे पाच वाजले आहेत, तरी पण पहा या संपूर्ण डोंगरांमध्ये धुरस वातावरण अजून सुद्धा आहे. हे वातावरण शक्यतो सकाळच्या किंवा पहाटेच्या वेळेसच दिसून येते, परंतु हे आत्तासुद्धा दिसून येत होते. यानंतर मी आमच्या म्हशींना घेऊन आलो ओढ्यावर पाणी पिण्यासाठी. आज यांना खूपच तहान लागली होती. तर आज सकाळी सकाळी मी टाकलं होता आज आमच्या कॉलेजमध्ये झालेले कबड्डीचे अप्रतिम सामन्याचा व्हिडिओ आणि हा व्हिडिओ तुम्हाला खूपच जास्त आवडला यासाठी तुमचे पुन्हा एकदा धन्यवाद. या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांनी पाहिले आणि त्याला लाईकसुद्धा केले. या व्हिडिओमुळे माझा आधीचा परफॉर्मन्स पुन्हा एकदा जागृत झाला आहे आणि मी पुन्हा एकदा माझ्या नवीन ताकदीने पुन्हा एकदा व्हिडिओ टाकण्यासाठी सज्ज झालेलो आहे. परंतु आता आमचे कॉलेज पुन्हा एकदा सोमवारपासून त्यांचे अकॅडमिक शिक्षण देण्यास सुरुवात करणार आहे. त्यामुळे मला सकाळी सकाळी लवकर घरातून निघून घरी येताना उशीर होणार आहे. त्यामुळे मी आता कधी कधीच व्लॉग्स टाकणार आहे, परंतु तुमचा सपोर्ट असाच या चॅनलला राहू द्या. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.